कारण की लोक आळशी नाही आहेत, त्यांचे ध्येय आळशी, ध्येय छोटे आहेत, त्यांचे लक्ष आळशी आहेत, त्यांचे लक्ष छोटे आहेत, म्हणून लोक आळशी झाले. प्रॉब्लेम नसणारे सॉल्व करत जिंदगी वाया घालणं याला म्हणतात overthinking. राजाच्या पाठीमागं लोक बोलतात, देवाला सोडलं का लोकांनी? कृष्णाला नाही सोडलं लोकांनी, तुकाराम महाराजांना नाही सोडलं, जीजसला नाही सोडलं, पैगंबर बुद्धाला नाही सोडलं लोकांनी. तू कुठल्या झाडाचा पत्ता आहे रे? तुला लोक हसणार म्हणजे, तुला लोक नाव ठेवणार म्हणजे. त्या मैत्रिणीनं म्हणायचं तुझ्या सगळ्या ड्रेसची किंमत आणि माझ्या एका शालूची किंमत एक असणार. अ करोडपती आले का करोडपती? हा म्हणलं भिकारपती आलो. तुमच्यामुळं कोणाला त्रास व्हायला लागला की लोक तुम्हाला वाईट म्हणतील, आणि तुमच्यामुळं चांगलं व्हायला लागलं की लोक तुम्हाला. निंदेला घाबरू नका, निंदकाचे घर असावे. ह्या म्हणी म्हणू म्हणूच वाट लागली तुमची. जास्त विचार करणं कसं थांबवलं पाहिजे? कधी कधी जास्त विचार येतात आयुष्यामध्ये, तर कधी जास्त विचार केव्हा येतात? overthinking कधी करतात तुम्ही? एखादा निर्णय घ्यायचा असेल तेव्हा, बरोबर? राईट होईल का रॉंग होईल? किंवा एखाद्या व्यक्तीबद्दल आपण आपल्या जवळचा व्यक्ती आहे तेव्हा आता आपल्याला सुटून जाऊ राहिला आहे, त्याची इन्फॉर्मेशन आपल्याला पास झाली तर आपल्याला लगेच इन्सिक्युरिटी भासायला लागते, आता हे होईल, मग ते होईल, मग असं होईल, मग तसं होईल. overthinking होतं चालू, अँझायटी तयार होते, त्रास ताण तणाव तयार होतो. अचानक कळलं हॉस्पिटलमध्ये घरचे आणि डॉक्टरनी सांगितलं की लय पैसे लागतील आणि गॅरंटी पण नाही, काय चालू होईल आता, ह्याला एवढे पैसे घालून पण वाचणार नाही, काय करू आता, निर्णय घेऊ का नको? overthinking. आणखीन कुठला विषय असतो ओव्हर थिंकिंगचा? कोणी आपल्याला हर्ट केलं, हर्ट त्याने शब्द दिलेत, पण आपण हा विचार करतो तो आता विचार काय करण, काय बोलत बसन, ते काय टॉक करत असतील, मग ते मला नवऱ्याला सांगतील, माझ्या बायकोला सांगतील, होतं असं, मग इकडे हिने सांगितलं म्हणून असं झालं, याला म्हणतात overthinking. बरं, हे विचार जे आहेत, हे जे overthinking का होतात? जेव्हा एखादा जमिनीत बी लावलं रे लावलं, त्याला कोंब फुटायला लागतो. जेव्हा तुमच्या अंतर्मनात एखादा विचार गेला रे गेला, तुम्ही तो वारंवार पकडून ठेवला, इमोशन दिले, भावना दिल्या, त्याच्याबद्दल विचार करायला लागले रे लागले, ते बी पनपायला लागतं, जे पनपायला लावतं. If you focus on problem you will see problem, if you focus on opportunity, if you focus on solution, तुम्ही सोल्युशनवर लक्ष देऊ शकतात. overthinking कोण करतं? जो बिझी आहे तो नाही, जो बिझी नाही आहे तो. शेती जिथं पडीक पडली आहे ना तिथं लई गवत उगतं. काय वाटतं? ज्या शेतीमध्ये पेरलेलं आहे तिथं गवत जादा उगत नाही, आणि उगलं तरी शेतकरी काय करतो? ज्या लोकांकडे मोठे लक्ष आहेत, ज्यांचे गोल मोठे आहेत, कारण की लोक आळशी नाही आहेत, त्यांचे ध्येय आळशी, ध्येय छोटे आहेत, त्यांचे लक्ष आळशी आहेत, त्यांचे लक्ष छोटे आहेत, म्हणून लोक आळशी झालेत. सो ह्या overthinking करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही तुमच्या आयुष्यातलं एक ध्येय सेट करा. म्हणजे विचारच नसेल overthinking करायला. आणि अर्जुनाला मन कंट्रोल होत नव्हतं, आपल्याला कसं होणार? मनाचं काम काय आहे? मन लई डेंजर काम करतं. मनाला बिझी करावं असाच एक राजा होता, देवांची सेवा करायचा. तर एक दिवस गुरु आले आणि गुरु म्हणले की माझ्याकडे नोकरच टिकत नाहीत, एम्प्लॉईज टिकत नाही, माझ्याकडे लई काम आहे, मला असा कोणीतरी एखादा व्यक्ती द्या की जो माझे पटापटा कामं करत जाईल. ते म्हणले तथास्तु. लगेच तिथं जिन प्रकट झाला आणि म्हणला, क्या हुक्म है मेरे आका, तुम्हारी ख्वाहिश मैं पुरी करूंगा, असं राजाला म्हणले. राजा म्हणला काय म्हणताय, तू माझे सगळं कामं करणार? अरे म्हणलं माझ्याकडे लई काम आहे. म्हणले एका झटक्यात. तो म्हणला सगळा राजवाडा साफ कर. हे जाऊन आला, 4 मिनिटात राजवाडा साफ, सोप्यावर येऊन बसला. नेक्स्ट. ते म्हणले सगळं केलं, जा म्हणले शेतीत आपलं लई काम आहे, ते शेती बीती बांध लेवल बिवल करून घेऊ. तो आला 2-3 मिनिटात सगळं करून, डन. ते म्हणलं ते पण केलं. म्हणले गावात लई काम आहे आपलं, पूर्ण राज्यातलं सगळं साफसफाई टाकाटक सगळं टाकाटक करून टाक, सगळ्याला प्रॉब्लेम मिटून लवकर ये. हे गेलं, 5 मिनिटात पुन्हा आलं, डन. म्हणले बोल. ते म्हणले आता नाही. म्हणले मग मी तुला खाईन, माझा नियम काय आहे, एक तर मला कामाला लाव, नाही तर मग मी तुला खाऊन टाकणार. हे पुन्हा गुरुकडे पळालं, आता काय करू, फुल टेन्शन मध्ये. याने विचार केला आईला अवघड झालं. मग ठेवलं, ओ बचाव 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 गुरु, इसको लेके जाओ. म्हणले इसको लेके नहीं जा सकते. म्हणले मग सोल्युशन? त्यांनी कानात सांगितलं. हा राजा खुश, पुन्हा घरी आला. म्हणला आता, म्हणले बोला क्या काम है, बोलो हुकुम क्या है. ते म्हणले हुकुम बहुत बड़ा है, जा हमारी जो 10 एकड़ खेती है ना, उधर बहुत बड़ा 2 एकड़ में खड्डा खान 300 फूट. तो म्हणला आलो खांदून आला. ते म्हणले एक लाकूड लाव मधोमध 300 फुटाच. म्हणले आलो. म्हणले आता जा आणि वर आणि खाली, वर खाली, वर खाली, चक्रा मारीत बस, मी जेव्हा तुला बोलन तेव्हा ये. काम संपलं का पुन्हा बोंबलत बसायचं तिकडे जाऊन. तो जो जीन आहे ना, ते आपलं मन आहे. त्या मनाला काही नसेल ना, ते तुम्हाला खाऊन टाकणार, overthinking करायला लावणार, भीती दाखवणार, टेन्शनमध्ये आणणार, नातेसंबंधात डाऊट तयार करणार, जवळच्या व्यक्तीच्या सुखामध्ये तुम्ही लुडबुड करणार, जवळच्या व्यक्तीचे भूतकाळ आठवणार, भविष्यकाळ आठवणार. आत्ता एकदम चांगलं चाललंय ना, तर असं भविष्यातलं स्वप्न पाहतं, त्या स्वप्नामध्ये इश्यू तयार होतो 4-5 वर्षानंतर. आत्ता भांडणं करायला लागतात. आता लय भारी चाललंय, काहीच कमी नाही बरं का, पण हे नातं लॉंग टर्म राहील का याच्यावर चर्चा चालू होती. आणि मग डिस्टर्बन्स चालू होतात, मग प्रॉब्लेम तयार होतात. कधी कधी समुद्राच्या काठावर आहे ना, असे जेट्सकी माहिती आहे का तुम्हाला, स्पीड बोट असती, तो आतमध्ये 50 किलोमीटर घेऊन जायची. एखादा माणूस विचारात 50 किलोमीटर घेऊन जातो आतमध्ये, आणि तिथं आतमध्ये कुठंच किनारा दिसत नाही, कुठंही किनारा दिसत नाही. आणि मग कळतो आपण लई लांब आलो. overthinking म्हणजे काय, प्रॉब्लेमच नाही आहे तिथं, प्रॉब्लेम तयार करणं आणि तो सॉल्व करत होत नाही म्हणून रडत बसणं.
हो, overthinking यालाच म्हणतात. म्हणजे मनामध्ये एक झाड लावायचं मस्तपैकी आंब्याचं, त्याच्यावर माकडं खेळतात, तुम्ही चढले, त्याने तुम्हाला पंजा हाणला, तुमचं रक्त निघायला लागलं, मग तुम्ही खाली पडले, मग तुम्हाला वळायला लागले, तुम्हाला दवाखान्यात नेलं आणि मग दवाखान्यात तिथं सांगितलं आता ह्यो रिपोर्ट करावं लागते, मग 12 लाखाचं बिल आलं, मग तुमच्या घरचे सगळे रडायला लागले आणि मग तुमचा आता मेडिक्लेम नव्हता, 3च लाख तयार झाले, आता बाकी काय करू? आणि नंतर डोळे उघडले, हो काहीच नाही आहे. तर याला म्हणतात overthinking. प्रॉब्लेम नसणारे सॉल्व करत जिंदगी वाया घालणं याला म्हणतात overthinking. जो होगा वो होकर रहेगा, जो नहीं होने वाला है दुनिया की पूरी ताकत भी लग गई तो वो नहीं होगा. जर जीवनात वाईट होणार असेल तर ब्रह्मांडातली कुठलीही शक्ती ते रोखू शकत, देवाला पण भोगावं. आणि जर वाईट होणारच नसेल तर ब्रह्मांडातली कुठलीही ताकद सगळी लागून द्या तरी तुमचा केस पण वाकडा होणार नाही. का रडतात, का घाबरतात, का टेन्शन घेतात? जगा ना, जगले पाहिजे की नाही जगले पाहिजे? मग का असं होईनन, मग तसं होईनन, मग मी असं केलं तर तो असा जागा होईन आणि मग तो मला असं करण, म्हणून मी करतच नाही. ही भीती माणसाला कधी कधी रोखते. कळलं का नाही कळलं? काय करावं लागेल ओव्हर थिंकिंगला? बिजी करावं लागेल. स्वप्न बघा, त्याच्याबद्दल नॉलेज घ्या, त्याच्याबद्दल बिलीफ क्रिएट करा, रोज काम करा, हार मानू नका आणि स्वतःची इच्छा पूर्ण करायला काम करा. जो होगा वो देखा जाएगा, जब प्रॉब्लेम आएगा तब आ जाएगा. उद्या येऊन कोणी घरी मारणार आहे ना, किती वाजता? सकाळी 11 वाजता. आज झोप ना गपचीप. उद्या 10 वाजून 59 मिनिटांनी बेल उघडन, मग नाराज होय, टेन्शन मध्ये ये थोडा. आत्ता मजा कर. मारणार कधी ये तेव्हा. असं EMI बाबतीत करू नका, नाही तर काही लोक म्हणते याला EMIला अप्लाय करू सर, <laughs> सगळं फायनान्स तुमचं बिघडून जाईल यांनी. <laughs> त्याची तयारी थोडी अगोदर. फालतू जी वेळ जेव्हा येणार आहे तेव्हा येणार आहे, पण त्याच्या आधी तुम्ही तुमचं स्वतःचं माइंड डिस्टर्ब करून घेतात. याचं कारण आहे की लोअर लेव्हलची ऊर्जा, झोप प्रॉपरली नाही, आहार प्रॉपरली नाही, नॉलेज मेडिटेशन नाही, ब्रिदिंग प्रॉपरली नाही. लोअर ऊर्जेमध्ये तुमच्यात हायर रिस्पॉन्स पॉसिबल नाही. कोणाला कोणाला कळलं? किती लोकांना कळलं राईट उत्तर? फक्त वरच्या माइंडमध्ये बरं काही हे फॉर्म्युला आहे, अप्लाय करावं लागेल, नाही तर काही कशी होणार नाही. यांनी कसं स्वतःला प्रोटेक्ट केलं पाहिजे लोकांच्या निंदेपासून? प्रश्न आहे ना. लोक आपल्याला हसतात, नावं ठेवतात, आपल्याबद्दल वाईट बोलतात, आपल्याबद्दल चर्चा करतात, वेगळे वेगळे सल्ले देतात. Right or wrong? अशा ठिकाणून किती लोकांना त्रास या सर? आहे हा मार्केटमध्ये त्रास आम्हाला, घरातून इकडून तिकडून सगळीकडे कुठं नाही सर, आहेत ना निंदाचा त्रास. तुम्हाला असं वाटतं हे बंद झालं पाहिजे? मी म्हणतो कधीच नाही होणार. त्यांची दोन लाईन आहेत, दोन, तुमची लाईन छोटी आहे, त्यांची लाईन, दोन ऑप्शन आहेत. त्यांची लाईन छोटी करण्यात वेळ घाला किंवा आयदर आपली लाईन येणाऱ्या 3-4 वर्षात वाढवण्यात वेळ घाला.
कुठलं बेटर ऑप्शन आहे? हो, ते बिचारे ते त्यांच्या पुढं जाऊ राहिलात, त्यांना टेन्शन आहे. तुम्ही मजा आजा करता, चांगले कपडे बिपडे घालतात, फिरायला जातात. ती बिचारी भांडे घाशी, ती घर साफ करती, पोराची शीद होती, तू गॉगल घालून स्कूटीवर निघते, तिला टेन्शन येणार. ती बिचारी तिला बाहेर निघायचंय, पण तिची सासू नवरा निघून देत नाही. मग तिच्या संग 4-5 जणी असतात तुमची उडवायला, आणि त्या 4-5 जणी तुमची एक मैत्रीण असते तुम्हाला पोस्टमनगिरी सांगायला. ते पहिलं त्या पोस्टमन आहे ना तिला चोप, साप घरात येऊनच देऊ नका, तो मीटिंगमधल्या गप्पा तुमच्यापर्यंत येऊनच देऊ नका, लई त्रास होतो. राजाच्या पाठीमागं लोक बोलतात. देवाला सोडलं का लोकांनी? कृष्णाला नाही सोडलं लोकांनी, तुकाराम महाराजांना नाही सोडलं, जीजसला नाही सोडलं, पैगंबर बुद्धाला नाही सोडलं लोकांनी. तू कुठल्या झाडाचा पत्ता आहे रे, तुला सोडणारे लोक? आधी दैविक, आधी भौतिक, आधी आध्यात्मिक ताप भगवंताने या भौतिक जगात सांगितलंय अशाश्वतम आणि दुःखालय. इथं हवा असणार आहे, दम असेल ना तर कास लावून दिवा प्रोटेक्ट कर तुझा, खंदील कर. ॲक्सिडेंट होतात म्हणून लोकांनी हेल्मेट आणले. Yes or no? मग तुझ्या पाठीमागं निंदा होणार तर होणार, तुझ्या पाठीमागं चर्चा होणार तर होणार, तुला लोक हसणार म्हणजे, तुला लोक नाव ठेवणार म्हणजे. पण मनातले मनात लोकांना म्हणायचं, राजांनो आता मी फिल्डिंग करते ना, जेवढी बॅटिंग करायची तेवढे करून घ्या, जेवढं मला दमायचंय तेवढं, जेवढं हसायचंय तेवढं माझ्यावर हसून घ्या, जेवढी तुमची काय मजा घ्यायची तेवढी घ्या. 4-5 वर्षानंतर माझ्या हातात बॅटिंग येणार आहे. तुझ्या त्या मैत्रिणीनं म्हणायचं, तुझ्या सगळ्या ड्रेसची किंमत आणि माझ्या एका सॅलोची किंमत एक असणार. येस, तिचं सगळं सोनं आणि तुमच्या हातातलं एक छोटंसं ब्रॅसलेट. ये त्या मित्रात, त्या नातेवाईकात, त्या शेजाऱ्यात सगळ्यात मोठं घर आणि त्याच्यात इंटिरियर पण खतरनाक विथ एसी. ती आपली बॅटिंग असणार. त्यांची गाडी असणार किती रुपयाची? 10 लाख, 12 लाख, 15 लाख. आपली गाडी असणार 30 लाख, 50 लाख, 70 लाख. त्यांचा ते फिरायला कुठं जाणार? लोणावळ्याला, महाबळेश्वरला. आपण फिरायला जाणार सिंगापूरला. आणखीन त्यांच्या बँकेत EMI चालू असते, बँक मायनसमध्ये असन, सिबिल अकाउंट असन, पण आपल्या बँकेच्या अकाउंटमध्ये एक एक दोन दोन तीन तीन कोटी बॅलन्स असणार. त्यांच्या पोरा सोराच्या लग्नाला कोण येणार? तेच मला साडी नाही दिली, मला पातळ नाही दिलं, मला पाहुणचार नाही केला. आपल्या लग्नात अशा 200-300 ब्रँड गाड्या आणि कोटबेड घालून लग्न येणार. हे स्वतःशी बोलावं लागेल. जेव्हा तुमच्या आजूबाजूला निंदा येईन ना ऐकायला, कोणी हसायला चर्चा येईन ना. आम्ही या नगरमध्ये येत ना रूमवर भाड्यानं राहायचो आणि नंतर पुण्याला पण गेलो. आम्ही राहतो तो चौथ्या मजल्यावर आणि खाली ते दुसऱ्या मजल्यावर आहे ना पत्ती खेळायची. आणि आम्ही बिचारे यायचो संध्याकाळी, यांचं काही खाल्लं नाही, हे जॉईन पण होत नव्हते आमच्यासोबत. पण आम्हाला म्हणायचे असं खेळता खेळता, ओ आले जागीरदार, अ करोडपती. तर मला सांगा, दिवसभर काम करून आलोय, <laughs> इकडून सिनियरचा प्रेशर, इकडून घरच्याचा प्रेशर, हे कुत्रे जॉईन पण व्हायनात, पण साला आम्हाला रोज निगेटिव्ह करायची. तुम्हाला पण असं ना असे कुठं नाही काही. आणि अशा कंडिशनमध्ये <laughs> मी लय टेन्शनमध्ये त्यांचा विचार ऐकून रात्रभर झोपायला टेन्शन, रडायला यायचं कधी कधी. ते असं बोलल्यावर वाईट वाटतं ना. नंतर लोक म्हणायचे, गाडी आली का, टायर आलं का रे अशोक तुझं, अरे टेप आला का तुझ्या अशोक गाडीचा, चिडायचे पण लगे लोक. विमानाचं टायर काही पण बोलत होते लोक आम्हाला. पण नंतर मी एका ट्रेनिंगमधून विचारलं, बॉल आला का, बॅटिंग कशी करायची. मग गेलो आपण तिथं संध्याकाळी 11:30 वाजले होते, त्यांचा डाव चालूच होता. कंपनी लोकांना काय काम असतं, पत्त्याचा डाव होता. ते म्हणले, अ करोडपती आले का करोडपती? हा म्हणलं, अ भिकारपती आलो. सगळ्यात बेटर ऑप्शन इग्नोर करणं, दुर्लक्षित करणं. Okay, no problem, thank you, no issue. तुम्हाला कोणी गुड म्हणन, कोणी तुमच्यामुळं कोणाला त्रास व्हायला लागला की लोक तुम्हाला वाईट म्हणतील, आणि तुमच्यामुळं चांगलं व्हायला लागलं की लोक तुम्हाला. समाज जर निंदा करत असेल ना तुमची, तर त्या निंदा चांगल्यासाठी होती. काही निंदा आपल्या परिवर्तनासाठी असते, ती ॲक्सेप्ट केली. निंदेला घाबरू नका, निंदकाचे घर असावे. ह्या म्हणी म्हणू म्हणूच वाट लागली तुमची. हां, ह्या म्हणी जिंदगी आल्यानंतर, जिंदगीत आल्यानंतर अप्लाय करायला चालू करा ना या म्हणींना. हां, एक म्हण अप्लाय केलं तरी लाईफ बदलू शकते. करताल का म्हणे अप्लाय? <laughs> निंदा करणारे लोक आजूबाजूला पाहिजेत, टेन्शन घ्यायचं कोई प्रॉब्लेम नाही आहे. त्यांच्या आहेत ना मतं बदलत राहतील, त्यांचे ओपिनियन बदलत राहतील. मतांचं काय, ते आज म्हणतील, मला पहिले म्हणतो ते वेडा आहे, असं काही करू नको, आता काय म्हणतात तूच खरा आहे. त्यांचे मतं बदलतील, त्यांचे विचार बदलतील. ते आज म्हणतात खराब आहे, उद्या म्हणजे चांगलं आहे. मला नव्हतं माहीत राव, ते भोपळ्यासारखं नाही का. त्याच्यामुळं तुम्ही त्यांचे ओपिनियन ऐकून कधी जिंदगी जगणं बंद करू. काही पण लोक, आणि गरीब लोक शब्द एवढे खतरनाक असतात ना, अक्षरशः असं डोळ्यातून पाणी निघतात.
विषापेक्षा डेंजर. एक विधवा बाई चालली होती बिचारी, शेतीत चालली काम करायला, मला सांगत होती ती. मिस्टर डेथ झाले ते, दोनच मुलं होते आणि शेतीमध्ये 150-200 रुपयाला कामाला जाते बिचारी. आणि एक बाई आली तिकून कुठली तरी थोडीशी, तुझं तोंड बघितलं आज मला दिवस वाया जाईन. त्या बाईच्या डोळ्यात ढासा ढासा पाणी, दिवसभर रडत होती ती. काय करायचं बरं? त्या बाईने रडवलं का हिने हीच रडली, ही कमजोर असल्यामुळं? प्रॉब्लेम लोक नाही रडू राहिले, प्रॉब्लेम तुमच्या आतमध्ये तुम्ही कमजोर झाला, तुम्ही तुमची काळजी घेत नाही. लोकांनी काय घ्यावं तुमची काळजी? तुम्ही मुळूमुळू रडत राहिले तर लोक रडवत राहणार. एखादा बॅटिंग करायला गेला आणि बॅटिंग करता येत नाही, समोरचा आउट करणारच आहे त्याला. पण एवढी बॅटिंग खतरनाक कर, समोरचा साला घामाने थकला पाहिजे, तुमचे 2 शतक झाले पाहिजे. यस, राजकारणामध्ये 2 पार्ट्या असतात. <laughs> जो ज्यादा बातें करेगा वो जीतेगा. यस और नो? इधर भी ये दुनिया के अंदर ऐसा है, रोने वालों को कुछ जगह नहीं है दोस्तों. समझ में आया? तो लड़ना होगा.